ज्ञानाचा प्रकाश देण्या, ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ हा शिक्षकामुळेच कळतो, हा शिक्षकामुळेच कळतो. नमस्कार. आज शिक्षक दिन. सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज शिक्षक दिनाला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस. ते एक आदर्श शिक्षक, विद्वान व आपल्या भारताचे दुसरे राष्ट्रपती होय. शिक्षकामुळेच आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचे व्यक्ती म्हणजे शिक्षक होय. आपण शिक्षकांच्या सर्व आज्ञेचे पालन केले पाहिजे, तसेच शिक्षकांचे आदर व सन्मान केला पाहिजे. जाता जाता मी एवढेच म्हणेल, वक्त भी सिखाता है और टीचर भी सिखाता है, वक्त भी सिखाता है और टीचर भी सिखाता है, लेकिन फर्क दोनों में इतना है, लेकिन फर्क दोनों में इतना है, टीचर सिखाकर वो इम्तिहान लेता है, लेकिन फर्क दोनों में इतना है कि टीचर सिखाकर वो इम्तिहान लेता है और वक्त इम्तिहान लेकर सिखाता है, इम्तिहान लेकर सिखाता है. जय भारत, जय हिंद, धन्यवाद.